नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महावीर सर्कल येथील कीर्तिस्तंभाची स्वच्छता. बोरगाव नगर पंचायतीचे विद्यमान नगरसेवक, जय गणेश संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले श्री अभयकुमार मगदूम यांच्या 48व्या वाढदिवसानिमित्त जय गणेश संस्थेच्या संचालक व कार्यकर्त्यांच्या वतीने शहरातील महावीर सर्कल येथे उभारण्यात आलेल्या कीर्तिस्तंभाची स्वच्छता करण्यात आली. वाढदिवस हा केवळ उत्सव न राहता सामाजिक बांधिलकी जपणारा उपक्रम ठरावा या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. नगरसेवक अभयकुमार मगदूम हे नेहमीच समाजहिताला प्राधान्य देत सामाजिक कार्यात सक्रिय सहभाग घेत असतात. दरवर्षी त्यांचा वाढदिवस विविध समाजोपयोगी उपक्रमाद्वारे साजरा करण्यात येतो. समाजासाठी योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान व गौरव करण्याची परंपरा त्यांनी सातत्याने जपली आहे. गेल्या अनेक वर्षापासून मगदूम घराणे सामाजिक कार्यात सक्रिय असून या घराण्याचा समाजसेवेचा वारसा पुढे नेत नगरसेवक अभयकुमार मगदूम यांनी नगरपंचायतीच्या माध्यमातून शहरातील विविध समस्या सोडवण्यासाठी अनेक विकासकामे हाती घेतली आहेत. युवकांचे नेतृत्व करणारे नेते उत्तम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ते शहराच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना प्रभावीपणे राबवत आहेत. सर्वसामान्य नागरिकांना केंद्रबिंदू मानून कार्य करणाऱ्या अभयकुमार मगदूम यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा व्हावा या हेतूने आज महावीर सर्कल येथील कीर्तिस्तंभाची स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमामुळे स्वच्छतेबाबत जनजागृती होत असून त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. या प्रसंगी नगरसेवक तुळशीदास वसवाडे, तेजपाल मगदूम, रावसाहेब सवाडे, माजी नगराध्यक्ष संगापा ऐदमाळे, भैया अफराज, विठ्ठल ऐदमाळे, राजेंद्र फिरगणावर, गणेश वासकर, आकाश वडर, दादासाहेब हवले, बाहुबली वठारे, आशुतोष मगदूम, मौला मुजावर, सचिन महाजन, बाळासाहेब फिरगणावर, बाबासाहेब मगदूम, जय गणेश संस्थेचे जनरल मॅनेजर संतोष हंसनाळे, सुरेश गोसावी, शीतल पाटील यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.
ಗಣೇಶ್ ಮಲ್ಟಿಪರ್ಪಸ್ ಕೋಆಪ್ ಸೊಸೈಟಿ ಹಾಗೂ ಗೌರಿ ಗಣೇಶ್ ಮಹಿಳಾ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಸೊಸೈಟಿ ಇದರ ಸಂಸ್ಥಾಪಕ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಪಟ್ಟಣ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಸದಸ್ಯರಾದ ಅಭಯ್ ಕುಮಾರ್ ಮಗ್ದುಮ್ ಇವರ 48ನೇ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ನಾವು ಈ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ಬೋರ್ಗಾಂವ್ ಸರ್ಕಲ್ದಲ್ಲಿರುವ ಕೀರ್ತಿ ಸ್ತಂಭದ ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಕೂಡಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದು, ಈ ಸ್ವಚ್ಛತಾ ಕಾರ್ಯವನ್ನು ಅವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ಅವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಲಾಗುವುದು. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಇಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಂಥ ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅವರಿಗೆ ಅವರ ಪ್ರೋತ್ಸಾಹ, ಉತ್ಸಾಹ ಹಾಗೂ ಅವರ ಅವರ ಸಹಾಯ ಸಹಕಾರ ಹಾಗೆ ಅದೇ ರೀತಿ ಅವರ ಆರೋಗ್ಯ ಆಯುಷ್ಯ ಹೆಚ್ಚಾಗಲಿ ಎಂದು ನಾವೆಲ್ಲರೂ ದೇವರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಇಲ್ಲಿ ನೆರೆದಂತಹ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಆಡಳಿತ ಮಂಡಳಿ ಸದಸ್ಯರು ಹಾಗೂ ಗೋರ್ಗಾಂವ್ ಪಟ್ಟಣದ ಎಲ್ಲ ನಾಗರಿಕರು ಹಾಗೂ ಯುವಕರು ಎಲ್ಲರೂ ಪರವಾಗಿ ಅವರಿಗೆ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳಲು ಈ ಒಂದು ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ನಾನು ಬಯಸುತ್ತೇನೆ.
बोरगावचे विद्यमान नगरसेवक अभयकुमार मगदूम यांचा आज वाढदिवस आहे. त्या कारणानं आम्ही त्यांचे सगळे कार्यकर्ते कीर्तिस्तंभचं स्वच्छता अभियान आज इथं या ठिकाणी संपन्न केलं आहे आणि त्यांच्या वाढदिवसाला त्यांच्या कार्यकर्त्याकडून लाख लाख शुभेच्छा. प्रत्येक वर्षी त्यांनी समाजकाम करत असतात. वाढदिवसानिमित्त आज ते बाहेर गेले असल्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह निर्माण आहे. त्या उत्साहामध्ये आम्ही हे कीर्तिस्तंभ स्वच्छता केलं आहे. त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.